नमस्कार. गोपाळने येऊन खूपच तमाशा घातलेला असतो. खरं सांगायचं तर गोपाळ स्वतःचं प्रेम मात्र विसरलेला असतो. तो इंदूची बदनामी करत असतो. तो म्हणत असतो, बस इंद्रायणी सोपानवाडीकर, तू फक्त माझी आहेस आणि तू कायम माझीच राहणार. पण अधोक्षजने मात्र गोपाळच्या सनसनीत कानाखाली मारलेली असते आणि त्याला बाहेरचा रस्ता दाखवलेला असतो. तो गोपाळला म्हणत असतो, तू जर का इंदूवरती प्रेम करत असतास तर कदाचित तू इंदूची येऊन अशी बदनामी केली नसतीस, पण तू इंदूशी जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. गोपाळ दादा, तू सत्य सांगण्याऐवजी मला सगळं काही इंदूने विश्वासात घेऊन ऑलरेडी सत्य सांगितलेलं आहे. तिने माझ्याशी काहीही खोटेपणा केलेला नाही आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही. गोपाळ दादा, मी इंदूवरती प्रेम केलंय, तिच्या भूतकाळात काय आहे आणि काय नाही याच्यावरती नाही. त्यामुळे प्लीज तू इथून निघून जा. तेव्हा लगेच मोठ्या बाई काही बोलणार तेवढ्यात अधोक्षज बोलतो, आई प्लीज स्वतःच्या सुनेच्या अब्रूचे धिंडवडे काढू नकोस. आई, कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, इंदू तुझी होणारी सून आहे आणि तिच्या बाबतीत काहीही बोललेलं मी सहन करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्याच गप्प बसलेल्या असतात. त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर आता विषय समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता तर मला काहीतरी केलंच पाहिजे जेणेकरून आमच्या अधोक्षजचं लग्न ह्याच्याशी मोडेल, पण काय करू तेच कळत नाही. आता तर मला समजतच नाही काय करावं ते. तेव्हा व्यंकू महाराज पुढे होतात आणि ते गोपाळला म्हणतात, गोपाळ निघ इथून. खरं तर गोपाळ तुझी इथे थांबण्याची लायकीच नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुमची काय लायकी आहे? बोला ना बाबा, तुमची काय लायकी आहे? मुळात व्यंकट दिग्रसकर, मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तुम्हीच माझ्या आयुष्यातून माझ्या इंदूला गायब केलं, माझ्यापासून लांब केलं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. व्यंकट दिग्रसकर, तुम्ही तर माझ्यापासून खूप दूर गेलात आणखीन आणि तुम्ही कधीच पुन्हा एकत्र येऊ शकत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, गोपाळ निघ इथून आणि खरं सांगायचं तर परत तुझा चेहरा सुद्धा दाखवू नकोस. गोपाळ आत्ताच्या आता इथून चालता पड. तेव्हा लगेच गोपाळ व्यंकू महाराजांना धक्काबुक्की करतो आणि म्हणतो, नाही जाणार, काय करणार आहात, काय करायचं आहे ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, इंदू फक्त माझी आहे. तेवढ्यात मात्र इंदू समोर येते आणि इंदू गोपाळच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, नाही गोपाळ, मी तुझी कधीच होऊ शकत नाही. कारण खरं सांगू का गोपाळ, मला पूर्णपणे खात्री पटले की तू त्या लायकीचाच नाही आहेस. गोपाळ, खरं सांगायचं तर मला आता विश्वास बसलाय, काही झालं तरीसुद्धा तुझ्याशी आता बोलण्यात अर्थच नाही. खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबव, जेणेकरून सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. गोपाळ, तू जर का हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. आणि गोपाळ, खरं सांगू का, जेव्हा मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते, जेव्हा मी तुझ्या पाठीपाठी करत होते, तेव्हा तू मला भाव दिला नाहीस, तेव्हा तू माझ्याशी बोलला नाहीस. गोपाळ, खरंच सांगू, विठुरायाच्या समोर उभं राहून मी स्वतःला विचारलं, काय करू मी? तेव्हा मी डोळे मिटल्यानंतर माझ्यासमोर अधोक्षजचा चेहरा आला, तुझा नाही. जो जो मुलगा माझ्यासाठी काहीही करायला तयार असतो, जो मुलगा माझ्यासाठी काहीही करेल, त्या मुलाशी मला लग्न करायचं आहे, तुझ्याशी नाही. गोपाळ, प्लीज तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला काहीच बोलायचं नाही, आता तर विषय समाप्त झाला. आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच विषयावर काहीच बोलण्यात इंटरेस्ट वाटत नाही. इंदू तू चल. आणि इंदूचा हात धरत गोपाळ तिला घेऊन जात असतो. त्यावेळेला इंदू गोपाळला म्हणते, नाही हा, मी कुठेच येणार नाही आणि मुळात मला कुठेच यायची गरज वाटत नाही. तू आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश असतो आणि गोपाळ म्हणते, वाह वाह इंदू वाह, शेवटी तू मला माझी लायकी दाखवलीसच. इंदू, शेवटी तू माझ्यापासून कायमची दूर गेलीस तर. खरं सांगायचं तर इंदू, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागतेस इंदू, जरा तरी विचार कर. मुळात इंदू, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, प्लीज चल ना माझ्यासोबत. तेव्हा इंदू बोलते, नाही या गोपाळ, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत.
आणि मला तुझ्यासोबत यायची गरजच वाटत नाही. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या आयुष्यातून कायमचा गेलेला आहेस आणि मी तुला माझ्या आयुष्यात कधीच पुन्हा येऊ देणारच नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग आलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता काहीच कुणाचं ऐकायचं नाही, कुणीच माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नाही. काय करावं तेच मला समजत नाही आहे. पण मी शांत नाही बसणार, मी काही ना काहीतरी उद्योग करणारच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. इंदू, तू माझी आहे, चल. तेव्हा लगेच मोठ्या बाई गोपाळच्या जवळ येतात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ निघून जा, माझ्या मुलाच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नकोस, गोपाळ निघ इथून. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मोठ्या बाई, तुम्हाला ही मुलगी सून म्हणून चालेल? अहो, जिचं प्रेम माझ्यावरती आहे आणि जी मुलगी तुमच्या मुलाशी लग्न करते, जरा तरी विचार करा तुम्ही काय वागता या गोष्टीचा. मुळात मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मला तर या गोष्टीबाबतीत काहीच विचार करायचाच नाही. प्लीज जरा विचार करून वागा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, माझ्या मुलाचा आनंद ज्या गोष्टीत तीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची. आणखीन एक गोष्ट सांगू का, माझ्यासाठी दुसरं काहीच महत्त्वाचं नाही. माझ्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त माझा स्वाभिमान, आणि त्या स्वाभिमानाशिवाय मी राहूच शकत नाही. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्या मोठ्याने बोलतात, पुरे, आता तर मला या विषयावर उगाचच भाष्य करायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर मला काहीच बोलायची इच्छा नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. प्लीज हे सर्व थांबवा, जेणेकरून मला लवकरात लवकर नीट विचार करता येईल. आणि आता तर मला काय करावं तेच समजत नाही. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर विषयच समाप्त. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळं काही नीट करावं लागेल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि यापुढे मी या गोष्टीवर नाही बोलणार.
खरं सांगायचं तर बस करा आणि या इंदूला इथून बाहेर काढा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इंदूला तिचा निर्णय घेता येईल का आणि इंदूचं लग्न अधोक्षजशीच होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.